तुला माहित आहे का आपल्या इथं झोंबी आले? झॉम्बी म्हणजे काय? अगं दिदे, मला बी काय माहित नाही, कुठल्या तर मोठ्या माणसाला विचारूया. काका का झॉम्बी म्हणजे काय?
झोमी म्हणजे एक रोग आहे, तर त्या रोगापासून आपण सावध राहायचं, कारण झोमी जर पसरला तर संपूर्ण गावात तो रोग असा पसरून लोक मरतील.
आणि काका, तुम्हाला माहित आहे का आपल्या एरियात झॉम्बी आले?
झोम्याला तर आपण त्या झोमीचा लवकरात लवकर इलाज करू. झोमीच्या काय परिस्थिती आहे ती बघून आपण लोकांनी कळवू. काय टेन्शन घ्यायचं नाही, फक्त झोमीपासून सावध राहायचं आपण.
दोन दिवस खाल्लं नाही काय लागलं?
अरे माकडा, आपण काय भिकारडे आहे बे? आपण आहे ना माणसांना खातो, तुला माहिती का?
Sorry sorry, my mistake. अगं दीदी, झोंबीची जाऊन दे, माझ्या पोटात लिकल झालं, मी येतो जरा. अरे रात्री काय खाल्लंय तेवढं ही येतंय तुला पोपटा. त्याला रात्री बी झोप लागली, कळलं बी नाही. कोणाच कोण आगून बी देणं झाले. चेष्टा करू नको, नाही तर गु फेकून मारून बघ मग.
कसलं पोरगा आहे, बिना पण झालंय मला, याला रट्टाच देतो.
माझी चेष्टा करतो, थांब तुला दाखवतो. माझी चेष्टा करतो ना. अरे झॉम्बी, अरे थांब थांब थांब. दिदे, मला ना काल झॉम्बीनं धरलं असतं. मग तू कसा वाचला? बरं झालं त्याच्या तोंडावर गु फेकून मारलं मी. काय म्हणला काय म्हणला? काय नाही काय नाही काय नाही. दे दिदे, आपण ना झॉम्बी पासून लांब राहायला पाहिजे, वाचून राहायला पाहिजे.
गो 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 गो, फेरा कार्ट आलं, याला दाखवतोच. हे धाव, तुला दाखवतोच.
त्याला येऊन दे की मी तुला काय त्याला काय भिवतोय मी?
तू धाव, तुला रक्ताचं पाणी पाणी करणार आहे.
ए झॉम्बी, सांग माझ्या याला ते ते.
थांब, बुकली. सगळीकडे झॉम्बीची चर्चा, आता त्याची ट्रीटमेंट करायची आहे. आई शपथ, आता काय करू मी?
हाय का हाय का?
बसा की. कॉफी, चाय काय थम्सअप?
नको नको नको, जेवून आले, नको, जेवून आले.
अरे जा की, त्याला ते काय बघतीस?
अहो, राहून दे की.
बस, बसा बसा, राहून द्या.
बसा माझं माहिती.
बर बर, आता मुद्द्याचं बोला.
काय सांगू डॉक्टर, दोन दिवस हागायला बी भेटलं नाही.
अरे माकडा, तुला हागायचं टेन्शन आहे का झॉम्बीचं टेन्शन आहे?
अहो डॉक्टर, याचं काय तयार आहे आता झॉम्बीचं काय ट्रीटमेंट बघा.
हा हाय. बर, मी तुम्हाला एक इंजेक्शन देतो, ती झॉम्बीच्या ढिंगणात लावा.
कुठं कुठं?
अरे दंडाव रे, दंडाव.
Sorry, my
पावसा पाण्याचा कोण दिसना झालाय.
अरे अरे, ओ, तो झोंबी जगा इंजेक्शन दे. नाही बाबा, ए जा की. नाही. अरे बाबा, तुझ्या बिना काम काम करू शकणारच नाही तर चल मग माझ्या संग. झोंबी झोंबी बघ, मी ना झोंबीला मारून टाकलं. अरे देवा, त्यांच्या दंडात द्यायला लावलेलं इंजेक्शन ढुंगणात नव. झोंबी झोंबी.
आता फुकट मी मेलो राव, मेलो मेलो मेलो, आता फुकट मी मेलो.
आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.